नमस्कार मंडळी, आज छान पालकाची जुडीसुद्धा ताजी होती आणि भरिताचे मोठे वांगेसुद्धा ताजेच होते. इथे पालक बघून काहीतरी पदार्थ करायचं असं ठरवलं, म्हटलं रेसिपीही तुमच्यासोबत शेअर करूया आपण. तर बघा, पालकाची जुडी मी आधी स्वच्छ करून घेते पूर्ण आणि त्यानंतर हा पालक आपण चिरून घेणार आहोत. पालक आपल्याला चिरत असताना छान बारीक असा हा चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला जर सुरीने जमत नसेल तर तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा हा बारीक करू शकता, त्यानेही छान बारीक होतो. आता पूर्ण पालक हा चिरून झाल्यानंतर आपण धुवून घेणार आहोत. तसा तर पालक सुरुवातीलाच धुवायला पाहिजे होता, पण लक्षात न राहिल्यामुळे मी आता हा धुवून घेत आहे. तर आता हा पालक आपण एका भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. आता हा पालक आपण धुवून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि हा पालक आपल्याला इथे उकडून न घेता हा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर इथे पोहे खाण्याचे चमचाभरच मी तेल टाकलेलं आहे, तेलही जास्त इथे वापरलेलं नाही. आणि त्यामध्ये आपल्याला तेल गरम झाल्यानंतर धुवून घेतलेला पालक टाकायचा आहे आणि हा पालक या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदीच तीन ते चार मिनिटं आपल्याला हा पालक परतून घ्यायचा आहे. आता पालकात मुळात पाणी असल्यामुळे बघा आता परतत असताना थोडं त्याला पाणी सुटलेलं आहे, तर हे पाणी आपल्याला बऱ्यापैकी असं कमी होऊ द्यायचं आहे. गॅसची आच आपल्याला मोठीच ठेवायची आहे आणि मोठ्या आचेवरच आपल्याला छान हा परतून घ्यायचा आहे. तर हा अशा प्रकारे पालक परतून घेतल्यामुळे भाजीला एक छान अशी टेस्ट येते. तर हा पालक आता परतून घेते आणि नंतर हा एका भांड्यामध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवते. तर आता हा पालक बघू शकता बऱ्यापैकी कोरडा झालेला आहे. आता आपला हा पालक परतून झाल्यानंतर भांड्यात तर काढूनच ठेवलेला आहे. तर मग आता एक वाटणसुद्धा करून घेऊया. तर इथे दोन चमचे पोहे खाण्याचे शेंगदाणे कच्चेच घेतलेले आहेत, फुटाण्यांची डाळ दोन चमचेच घेतलेली आहे आणि पांढरे तीळसुद्धा दोन चमचेच घेतलेले आहेत. प्रमाण यासाठी सांगत आहे, जे नवीन असतील त्यांच्या लगेचच लक्षात येईल. एक चमचा इथे जिरं घेतलेला आहे, पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा. यामध्ये अर्धी वाटी एवढं पाणी टाकून छान याचा आपल्याला बारीक असं वाटण तयार करायचं आहे. वाटण छान बारीक असंच करून घ्या, म्हणजे भाजीला छान दाटसरपणा येतो. तर वाटणसुद्धा इथे तयार करून आपलं झालेलं आहे. आता आपण भाजीच्या फोडणीची सुद्धा तयारी करणार आहोत. तर एका भांड्यामध्ये आपण भाजीसाठी तेल टाकून घेऊया आणि तेल गरम झाल्यानंतर दोन लाल सुक्या मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत. आता आपण यामध्ये तयार केलेलं जे वाटण आहे ते वाटण आपल्याला घालायचं आहे. अशा प्रकारे वाटण तुम्ही तयार करून फ्रीजमध्ये दोन ते दिव-, तीन दिवस अगदी आरामात हवाबंद डब्यामध्येही ठेवू शकता. तर आता वाटण आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
आता यामध्ये चवीप्रमाणे लाल तिखट टाकणार आहे. तिखट थोडं जास्त टाकलेलं आहे. त्यानंतर पाऊण चमचा एवढं मी इथे गरम मसाला, त्यानंतर इथे मी किचन किंग मसालाही अर्धा चमचा टाकलेला आहे आणि इथे अर्धा चमचा धना पावडर आणि हळद टाकलेली आहे. इथे पूर्ण आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जो मी गरम मसाला टाकलेला होता तो कांदा लसूण मसाला होता आणि किचन किंग मसालासुद्धा टाकलेला आहे. तर आता आपल्याला छान हे पूर्ण परतून घेतल्यानंतर पाच मिनटं झाकण ठेवून वाफ काढायची आहे. तर इथे पाच मिनिटानंतर बघू शकता वाटण आता थोडं यातलं तेल वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे. तर वाटण तर छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये मटार घालणार आहोत आणि त्यानंतर आपण जो पालक परतून घेतलेला होता तो पालकसुद्धा आपल्याला घालायचा आहे या वाटणामध्ये. आणि छान असं मटार आणि हे पालक आपल्याला या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि एक ते दोन मिनटं असंच आपल्याला हा ठेवायचा आहे आणि नंतर त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. पाणी म्हणजे गरमच वापरा भाजीसाठी. तर आता आपण पाणी टाकून घेतलेलं आहे, पण इथं थोडं मला हे घट्ट वाटत असल्यामुळे यामध्ये मी थोडं पाणी अजून वाढवणार आहे. तर जास्तही ही भाजी पातळ नसते, तर त्यामुळे पाणी हे थोडं बेताने घाला आणि चवीप्रमाणे मीठसुद्धा यामध्ये घातलं. परत एकदा झाकण ठेवलं आणि पाच मिनिटाची वाफ काढून घेतलेली आहे. तर ही भाजी तर आता आपली खाण्यासाठी अगदी तयार झालेली आहे, पण या भाजीवर तडका दिला जातो. तुम्हाला तडका जर द्यायचा नसेल तर तुम्ही अशीही खाऊ शकता. आता तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर लसूणचे छोटे छोटे काप करून घेतलेले होते, म्हणजेच तुकडे, आणि आलं छान असं लांब कापून घेतलेलं होतं. त्यानंतर आपल्याला छान हे लसूण आणि आलं परतून घेतल्यानंतर इथे अर्धा चमचा एवढं लाल तिखट टाकलेलं आहे. हे काश्मीरी लाल तिखट रंगासाठी वापरलेलं आहे, तुम्ही दुसरंही घरचं घातलं तरीही चालेल. आणि हा वर तडका आपल्याला पूर्ण भाजीवर द्यायचा आहे आणि आपली ही भाजी अगदी खाण्यासाठी आता तयार झालेली आहे. तडका तुम्ही नाही दिला तरीही जाते, ही भाजी जी आहे ती अगदी चवीला अप्रतिम लागते. आता बघा एक भांडं घेतलेलं आहे मी दुसरं आणि त्यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे अर्धा चमचा, इथे आमचूर पावडर टाकलेली आहे, त्याचबरोबर गरम मसाला टाकलेला आहे आणि हळद घातलेली आहे, तसंच चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला भाजीच्याच एक चमचाभर एवढंच पाणी टाकायचं आहे. तर आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी थोडं कमी वाटत असेल तर वाढवलं तरी चालते. तर आता हे छान मिक्स करून माझं झालेलं आहे. तर आता अर्धी वाटी एवढा मी रवा घेतलेला आहे आणि या रव्यामध्ये आपण लाल तिखट घालून घेणार आहोत आणि अगदी बघू शकता इथे आपण गरम मसाला घातलेला आहे, म्हणजे चिमूटभरपेक्षा थोडा जास्त, आणि मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे. हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता हे आपण बाजूला ठेवणार आहोत आणि आता जे वांगं आहे आपलं त्या वांग्याचे काप करून घेणार आहोत. तर सुरुवातीचा जो भाग आहे तोही आपल्याला म्हणजे इथे वाया जाऊ द्यायचा नाही आहे, तोही आपण उपयोगात आणणार आहोत. आणि याचे छान अशा गोल रिंग आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, म्हणजेच गोल काप असे कट करायचे आहेत. जास्तही जाड असे काप तयार करू नका, म्हणजे ते भाजताना लवकर म्हणजे शिजणार नाहीत. तर हे छान असे पूर्ण मी काप तयार करून घेतलेले आहेत गोल. आणि आता आपण जो तयार केलेला मसाला होता त्यामध्ये पूर्ण हे याला लावून घ्यायचा आहे तो. आता तुम्ही त्याला वाटण तर म्हणू शकत नाही, तर हा तयार केलेला जो मसाला आहे तो पूर्ण आपल्याला याला लावून घ्यायचा आहे दोन्हीही बाजूनी. असाच मी सर्व या जे आपले वांग्याचे काप तयार केलेले आहेत त्यांना लावून घेणार आहे. आणि हा पूर्ण मसाला लावून झाल्यानंतर जो रवा आपण तयार करून घेतलेला आहे तोही रवा छान याला दोन्हीही बाजूनी आपल्याला लावून घ्यायचा आहे. तर आता इथे बघा मी या प्लेटमध्ये हा असा म्हणजे वांग्याचं जे काप आहे तो टाकून घेणार आहे आणि दोन्ही बाजूनी याला रवा लावून घेणार आहे. अशाच प्रकारे सर्व हे काप आपल्याला तयार करायचे आहेत. अगदी लगेच हे काप तयार होतात आणि ज्यावेळी तुम्हाला भाजायचे असतील त्याचवेळी हे तयार करायचे. तर दुसरीकडे तवासुद्धा गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे. त्यावर आता इथे चमचाभर एवढं तेल टाकणार आहे आणि त्यावर हे काप आपल्याला ठेवायचे आहेत आणि पाच मिनटं झाल्यानंतर आपल्याला हे काप परतून घ्यायचे आहेत. तर आता हे पलटवून घेतल्यानंतर बघा आता छान याला रंग आलेला आहे. तर अधूनमधून आपल्याला हे पलटून घ्यायचे आहेत, कारण बऱ्याच ठिकाणी गॅसची जी आच आहे ती एखाद्या ठिकाणी जास्त लागते किंवा एखाद्या ठिकाणी कमी लागते, तर त्यामुळे हे आलटून पालटून आपल्याला असे छान पलटवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर बारीक कापून घेतलेली इथे आपल्याला कोथिंबीरसुद्धा यावर घालायची आहे, म्हणजे चवीलाही छान लागतात आणि दिसायलाही छान दिसतात. तर अशा प्रकारे हे काप आपले जे वांग्याचे आहेत ते तयार झालेले आहेत. तुम्हाला जवळूनसुद्धा मी दाखवते. तर बघा रंग छान आलेला आहे आणि शिजलेलेही बघा किती छान आहेत, अगदी सहजपणे दाबल्या जात आहेत. तर ही अशा प्रकारे आजची आपली चमचमीत थाळी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि आजची ही रेसिपी कशी वाटली तेही कमेंट करायला विसरू नका. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच छान छान रेसिपीसोबत परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.